बजरंग सोनवणे, संदीप क्षीरसागर बीडचे आमदार, केजचे आमदार नमिता मुंदडा आणि माजलगावचे आमदार प्रकाशदादा सोळंके तसंच गेवराईचे आमदार विजयसिंह पंडित या आमदारांनी जे संतोष देशमुखांच्या खून प्रकरणामध्ये आवाज उठविला त्याबद्दल त्यांनी आक्षेप नोंदवला. विशेषतः आमदार सुरेश धस यांनी जी काही भूमिका घेतली त्यामध्ये त्यांनी अशी भूमिका मांडली की त्यांना आम्ही जशास तसं उत्तर देऊ. आणि मला असं वाटतं की जशास तसं उत्तर देऊ म्हणजे नेमकं काय करू? जो काही मागील 5 वर्षामध्ये या संतोष देशमुख खून प्रकरणातले आत्ता अटक असलेले वाल्मिक कराड आणि जे बाकीचे आरोपी त्यांनी जसं संतोष देशमुखांचा खून केला आहे तसाच सुरेश धसांचा खून करायचा आहे का? जशास तसं उत्तर देऊ म्हणजे नेमकं यांना काय म्हणायचं हे काही त्यांनी त्यांच्या ह्याच्यामध्ये स्पष्ट केलं नाही. दुर्दैवानं अंबाजोगाईची आपल्या परिसराची ही पार्श्वभूमी नाही आहे. आपण आपल्या भागामध्ये अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी निजाम स्टेटच्या विरोधामध्ये लढाईची भूमिका असो किंवा स्वातंत्र्याच्या इतिहासामध्ये भाग घेण्याची भूमिका असो, अनेकांनी तुरुंगवास भोगलेला आहे. अंबेजोगाई जिल्ह्याचं आंदोलन असो, शेतकरी संघटनेच्या चळवळीचं काम असो, समाजवादी चळवळीचं काम असो, या सगळ्या कामामध्ये आत्तापर्यंत जी काही भूमिका घेतलेली त्याच्यात अशा पद्धतीनं की सुरेश धस यांनी फक्त विधानसभेच्या सभागृहामध्ये भूमिका मांडावी, बाहेर त्यांनी काहीही भूमिका मांडू नये, नाहीतर त्यांना जशास तसं उत्तर देऊ, ही जी काही भूमिका आहे याबद्दल आपण प्रकर्षानं या पत्रकार परिषदेमध्ये आपण बोलणार आहे. सुरेश धस यांनी काय दुसरी भूमिका मांडली? त्यांनी खून प्रकरणाबद्दल सविस्तरपणे सभागृहामध्ये संपूर्ण भूमिका मांडलेली विधानसभेच्या पटलावर. तसंच त्यांनी बीड जिल्ह्यातल्या पीक विम्याच्या संदर्भात भूमिका मांडलेली. सुरेश धस यांनी सभागृहामध्ये पीक विम्याच्या संदर्भात भूमिका मांडली.
राखेच्या माध्यमातून परळीच्या थर्मलमधून जी काही राख बाहेर निघते आणि त्या राखेवर जी काही गुंडागर्दी चालते त्याबद्दलही ते सभागृहात बोललेले आहेत. तसंच शिरसाळ्याच्या गायरान जमिनीचं जे प्रकरण आहे, वीट भट्ट्यामधून जी काही गुन्हेगारी केली जाते परळीच्या परिसरामध्ये, मुरुम आणि दगड माफिया यांच्या संदर्भातही जी काही भूमिका मांडली जाते तीही ते सभागृहामध्ये बोललेले आहेत आणि त्याच भूमिका त्यांनी पुन्हा एकदा जसे जसे पत्रकार भेटतील तसं तसं ते मांडित आहेत. सुरेश धस यांनी जी काही भूमिका मांडलेली ही काही फारशी सभागृहात बोलल्यापेक्षा वेगळी भूमिका मांडली असं काही नाही आहे, बाहेर पण ते तेच भूमिका मांडत आहेत. आता त्यांना जशास तसं उत्तर देऊ ही जी भूमिका इथं राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी घेत आहेत ही मला वाटतंय की संतोष देशमुखांच्या खुनाच्या प्रकरणावरून लक्ष विचलित करण्याचा यांचा हा प्रयत्न आहे आणि हा प्रयत्न हा चुकीचा आहे. ज्या गुन्हेगारांना यामध्ये शिक्षा व्हायला पाहिजे, प्रत्यक्ष कृती करणारे असतील किंवा त्या कटामध्ये सहभागी जे लोक असतील त्यांना या आधारानं सबंध महाराष्ट्राची आजची भूमिका अशी की त्यांनी या सगळ्या प्रकरणामध्ये आपण संतोष देशमुखांच्या बाजूचे आहोत. मग हे जे काही आरोप घ्यायला लागलेत हे लोक संतोष देशमुखांच्या बाजूचे नाहीत का? यांना त्या कुटुंबाला न्याय मिळावा असं वाटत नाही का? पुन्हा राजकीय गुन्हेगारीच या देशामध्ये वाढली पाहिजे, या महाराष्ट्रामध्ये वाढली पाहिजे अशी भूमिका राजेश्वर चव्हाण आणि संजय दौंड यांची आहे का? यांना नेमकं काय म्हणायचं आहे? पीक विम्याच्या बाबतीमध्ये 2018 सालापासून बीड जिल्ह्यातल्या अनेक शेतकऱ्यांना पीक विमा नुकसान भरपाई मिळालेली नाही. मग ती मिळू नये अशी तुमची भूमिका आहे का? परळी बाजार समिती आणि अंबाजोगाई बाजार समित्या या दोन्ही बाजार समित्या धनंजय मुंडे यांच्या ताब्यात आहेत आणि आज त्या ताब्यात असताना तिथं सोयाबीन असेल, कापूस असेल, ज्वारी, बाजरी, उडीद, मूग, तूर या पिकांना आधारभूत किंमत मिळत नाही. मग ही किंमत मिळू द्यायची नाही का? शेतकऱ्यांना हे पैसे मिळायला नकोत का? तुम्ही ज्या पद उपभोगताय ते पद उपभोगीत असताना जे शेतकऱ्यांना अधिकाराचे पैसे जे मिळायला पाहिजे ते मिळवून देण्यामध्ये तुम्ही सक्षम नाही. आधारभूत किंमत आज आंबेजोगाईच्या बाजारात मिळत नाही, परळीच्या बाजारपेठेमध्ये मिळत नाही. तुम्ही तिथं मौज मजा करताय. जे काही मार्केट सेसचे पैसे तिथं गोळा होत आहेत त्याच्यावर तुम्ही मौज मजा करता, शेतकऱ्यांना मात्र पैसे मिळू देत नाहीत. त्याबद्दल कसलीही भूमिका न घेता संतोष देशमुखांच्या आडून जर का तुम्हाला शेतकऱ्यांना बुडवायचंय का? धनंजय मुंडेंनी तर अंबाजोगाईचा कारखाना चालवीत असताना ऊस तोडणेवाल्यांचे पैसे दिले नाहीत, शेतकऱ्यांचे पैसे बुडविलेले आहेत. वैद्यनाथ कारखान्यामध्ये ही फसवणूक झालेली, पानगावच्या कारखान्यात ही फसवणूक झालेली, तशीच फसवणूक पुन्हा एकदा हे चालूच ठेवायची का, हे प्रश्न या निमित्तानं उभे राहत आहेत. आणि यामध्ये मला असं वाटतंय की त्यांनी जी काही भूमिका मांडलेली ती अत्यंत चुकीची आणि या भूमिकेला आम्ही कुणीही समर्थन करणार नाहीत. आम्ही आज तरी सुरेश धस असोत, बजरंग सोनवणे असोत, विजयसिंह पंडित असोत, संदीप क्षीरसागर असोत, प्रकाशदादा सोळंके असोत की नमिता मुंदडा असोत, या सर्वांच्या बरोबरीला ज्या काही महाराष्ट्रातल्या जनतेची आज भावना आहे त्या बरोबरीला आम्ही त्यांच्यासोबत आहोत. ही भूमिका मांडण्यासाठी आजची पत्रकार परिषद आहे. अनंत कांडके नावाच्या शेतकऱ्यांना आत्महत्या केली. तसंच लोणी इथं धनंजय राऊत नावाच्या एका शेतकऱ्यांना आत्महत्या केली. आणि धनंजय मुंडे हे विधानसभेला 2019ला निवडून आल्यापासून गेल्या 5 वर्षामध्ये त्यांनी सामाजिक न्यायमंत्रीपद भोगलेलं असेल किंवा त्यांनी कृषी मंत्रीपदावर काम केलेलं असेल, ह्या सगळ्या काळामध्ये त्यांचा जो काही राबता राहिला त्याच्यामध्ये त्या परिसरामध्ये विरोधी पक्ष शिल्लकच ठेवला नाही त्यांनी.
मान्य आहे, आज तर बीड जिल्ह्यामध्ये भाजप आहे ना, मग धस जर भाजपचे असतील तर भाजपची कुणीच समोर का येत नाही? म्हणजे तिथं तुम्हाला विरोधी पक्ष म्हणून तुम्हाला समोर यावं लागतं, हा माझा प्रश्न आहे.
हो ना, आज ही परिस्थिती अशी आहे की परळीला आपण हाच विषय घेऊन किंवा तिथं आत्महत्या शेतकरी करीत असताना या राज्याचा कृषी मंत्री रश्मिका मंदानासारख्या, हेमा मालिनीसारख्या नटनट्यावर इथं पैसे उडवितो, परळीमध्ये आणून त्याच्यावर पैशाची उधळण करतो. ही संस्कृती आपल्या परळी अंबाजोगाईची नाही. एव्हाना ज्या गोपीनाथ मुंडेंचा ते वारसा सांगतायत त्या गोपीनाथ मुंडेंनी असे उद्योग केलेले नाहीत.
अशा काळामध्ये त्या शेतकऱ्यांना धनंजय मुंडेच्या काळामध्ये जवळपास बीड जिल्ह्यामध्ये 1500 शेतकऱ्यांची आत्महत्या झाल्या. त्या शेतकऱ्यांना तुम्ही मदत देऊ शकलात का? त्यांना तुमच्याकडं कृषी खाता असताना त्या शेतकऱ्यांना तुम्ही पैसे दिले का? विम्याचे पैसे, अनुदानाचे पैसे अजून शेतकऱ्याला दिले का? तुम्ही दिले नाही. पण निवडणुकीच्या काळामध्ये मात्र कोणतं गाव असं शिल्लक राहिलं की ज्या गावामध्ये त्यांनी येऊन पैसे वाटप केले नाहीत, असं काही कुठं राहिलं का? ही जी परिस्थिती, आम्ही त्याही प्रकरणामध्ये परळीला ट्रॅक्टर मोर्चा काढून 200-300 ट्रॅक्टर बैलगाड्या आणून आम्ही आमचा निषेध नोंदविला आणि निवडणुकीमध्ये आम्ही भाजप युती सरकारच्या विरोधामध्ये आम्ही भूमिका घेतली. धनंजय मुंडेच्या विरोधामध्ये आम्ही मतदान करण्याचं आवाहन केलं. म्हणून आज आमची नैतिक जबाबदारी की जर का अशा पद्धतीनं जर का खुनाच्या प्रकरणात आता धनंजय मुंडेचे सर्वेसर्वा की ज्याचं सर्टिफिकेट पंकजाताईंनी दिलं की भगवान भक्तिगड तिथं जी काही त्यांनी दसऱ्याला मेळावा घेतला, त्या मेळाव्यामध्ये वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांचे संबंध काय आहेत हे त्यांनी जाहीररित्या जिल्ह्याला सांगितलं. आणि त्यांनी शब्दप्रयोग असा केला की ज्याचं धनंजय मुंडेचं पानसुद्धा हलत नाही, पान हलत नाही याचा अर्थ आपल्याला सगळ्यांना माहीत आहे की ते एकाच नाण्याच्या दोन बाजूत म्हणण्यापेक्षा एका मुखातून ते सगळे करतात, सगळं काम जे आहे ते मिळून करतात, असं त्यांना सूचित करायचं होतं. आणि अशी परिस्थिती असताना जर का आपणही जर का बोललो नाही, त्यांचेच समर्थक येऊन जर का पुन्हा जर का दहशतीची भाषा करीत असतील, बदला घेण्याची भाषा करीत असतील, तर आम्ही काही मेलेल्या आईचं दूध पिलेलं नाही. गरीब माणसाच्या शेतकऱ्यांच्या बाजूनं तुम्ही जर का अशी मुस्कटदाबी करण्याचा जर का प्रयत्न केला तर त्याचं उत्तर देण्याची आमची ताकद आहे ना. ठीक आहे, आता सगळेच पक्ष एका बाजूला झाले, 237 मतांचं बहुमत आहे आज देवेंद्र फडणवीसांना. देवेंद्र फडणवीसांनी अशा मस्तीत राहू नये की या महाराष्ट्रामध्ये त्यांना कुणीच विरोध करणार नाही. आम्ही आमच्या जेवढी आमची ताकद आहे, आमच्याकडं जेवढी शक्ती तेवढ्या ह्याच्यामध्ये आम्ही त्यांना विरोध करूच ना, असा विरोध कसं सोडून देऊ?
त्यांनी
पातळीवर उपस्थित करायचंय त्या पातळीवर सुरेश धसांनी ते प्रकरण महाराष्ट्र विधानसभेच्या सभागृहामध्ये उपस्थित केलेलं आहे.
बरोबर.
आणि त्यांनी इथं धनंजय मुंडेच्या पक्षाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत राजेश्वर चव्हाण यांनी भूमिका काय घेतली? तुम्ही जे काही भूमिका मांडायची ती सभागृहात मांडा. सुरेश धसांना ते काय म्हणतायत पत्रकार परिषदेमध्ये, तुम्हाला आम्ही बाहेर बोलू देणार नाही. म्हणजे आमच्या अभिव्यक्ती स्वातंत्र्यात संपवायचं आहे काय तुम्हाला? त्यांना बोलू देणार नाहीत म्हणजे आम्हाला उद्या बोलू देणार नाहीत ना तुम्ही. आम्हीही प्रत्येक वेळी आम्ही सरकारच्या भूमिकेच्या विरोधात बोलणारे माणसं आहेत ना. आणि जर का तुम्ही सुरेश धसचा आवाज दाबणार आहेत म्हणले तर आमचं तर नरडं दाबताना तुम्ही. आणि ज्या प्रश्नावर त्यांना आम्ही इथं निवडून दिलं, आम्ही त्यांना मदत केली बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये, तिथं मात्र आधारभूत किंमत मिळत नाही तर तिथं काहीच करायचं नाही.
कुणाला कुणाला मदत केली?
आम्ही मदत केली ना त्यांना, राजेश्वर चव्हाणला.
कुणाला?
त्यांनी जो पॅनल केला, फत्ताबाईंनी फॉर्म परत घेतला ना, मदन परदेशी, आम्ही त्यांना मदत केली माणसं आहेत, कल्याणरावने फॉर्म परत घेतला.
आम्ही घेतला, ह्यांनी घेतला. कल्याण.
म्हणून तुमचा जास्त अधिकार आहे.
अधिकार नाही नुसता, तर त्यांनी ते काम करावं.
हां,
त्यांना जी काही कायदेशीर दृष्ट्या जे पद तुम्ही घेतलेलं आहे,
बरोबर,
आधारभूत किंमत.
4892 रुपये सोयाबीनची किंमत असताना इथं मोंढ्यामध्ये आज 3700 3800ला सोयाबीन विकतंय. याच्याबद्दलची कृषी उत्पन्न बाजार समितीचा सभापतीमधून ह्यांना लाज वाटत नाही? यांचा इतिहास हा नाही ना.
याच्याशी सहमत आहेत आम्ही.
जसं धनंजय मुंडेंचा इतिहास किंवा गुंडगिरीशी संबंधित आहे, राजेश्वर चव्हाण किंवा संजय दौंड यांचा इतिहास गुंडगिरीशी संबंधित आहे का? तुम्ही तरी शेतकऱ्याची बाजू घ्या. या आपल्या भागामध्ये किती आत्महत्या झाल्या? बीड जिल्ह्यामध्ये 1500 आत्महत्या झाल्यात ना ह्या 5 वर्षात. ह्याच्याबद्दल कधी राजेश्वर चव्हाणले असं वाटलं का किंवा ह्याच्याबद्दल आपण भूमिका घ्यावी? बरं, त्यांच्या वडिलांनी शेतकरी कामगार पक्षाचं काम केलेलं आहे, त्यांना इतिहास आहे. हे न घेता ते भूमिका काय घ्यायला लागले? धनंजय मुंडेचा काय वार, वाल्मिकांनाचा काय वार घेऊन आमचे काय खुणं पाडायचे तर तुम्हाला आमची ही परिस्थिती चांगली नाही म्हणून आम्ही बोलवलं. जे काही प्रकरण चलल, जे काही पोलीस तपास करतील, जे काही सगळं कायदेशीर दृष्ट्या जो काही त्यांना आधार द्यायचा आहे तो सगळ्यांनी द्यावा. सगळे आपण, तुम्ही आम्ही सगळे सोबत आहे त्याच्या आपण.
त्यांना न्याय मिळाला पाहिजे.
चव्हाण आणि विधान परिषदेचे माजी सदस्य माजी आमदार संजय दौंड साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी आक्षेप नोंदविला की सुरेश धस यांनी सभागृहामध्ये बोलावं विधानसभेच्या, त्यांनी सभागृहाच्या बाहेर बोलू नये आणि माजी आमदार सभागृहाच्या बाहेर आता पडलेले असल्यामुळं त्यांनी ह्याच्यावर भाष्य केलं. त्या पत्रकार परिषदेला आपला आक्षेप आहे त्याची की असं नाही की बाबा ह्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, जसं कोणताही नागरिक या प्रकरणावर आपलं भाष्य मत आपलं व्यक्त चव्हाण आणि विधान परिषदेचे माजी सदस्य माजी आमदार संजय दौंड साहेबांनी पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी आक्षेप नोंदविला की सुरेश धस यांनी सभागृहामध्ये बोलावं विधानसभेच्या, त्यांनी सभागृहाच्या बाहेर बोलू नये आणि माजी आमदार सभागृहाच्या बाहेर आता पडलेले असल्यामुळं त्यांनी ह्याच्यावर भाष्य केलं. त्या पत्रकार परिषदेला आपला आक्षेप आहे त्याची की असं नाही की बाबा ह्याच्यामध्ये अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे, जसं कोणताही नागरिक या प्रकरणावर आपलं भाष्य मत आपलं व्यक्त.